नमस्कार मंडळी, arthsakalp सादर झालेला आहे. निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून हे arthsakalp 2025 ते 26 सादर झालेला आहे. परंतु शेतकऱ्यांच्या पदरात काय पडला हा एक मोठा प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या मनातला संभ्रम निर्माण झालेला आहे. नेमकं शेतकऱ्यांना काय मिळालेलं आहे आणि जे काही वेतनधारक असतील, जे काही नोकरीधारक असतील त्यांच्या पदरात काय पडलेलं आहे याच्यावरती आपण थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या पद्धतीने काहीतरी शेतकऱ्यांच्या पदरात पडणं अपेक्षित होतं, जसं की पीक विम्याच्या संदर्भात काहीतरी निर्णय घेतला पाहिजे होता. जो काही 2023चा पीक विमा असेल, 2024चा पीक विमा असेल, हा मोठ्या प्रमाणात पेंटिंग पडलेला आहे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. जे काही निकष असतात, नियम असतात, ते एक महिन्याच्या निकषाच्या अंदरखाली शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वितरित करणं महत्त्वाचं असते. परंतु एक महिना झाला तरी पैसे मिळत नाही, 2 महिने झाले तरी पैसे मिळत नाही आणि कधी कधी 2 वर्ष होतात तरी पैसे मिळत नाही. ही एक मोठी शोकांतिका आहे. आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते, शेतकऱ्यांचं जे काही उत्पन्न आहे त्यामध्ये घट होते. घट झाल्याकारणाने शेतकऱ्यांचे जे सोयाबीन असतील, कापसाला असेल, याला व्यवस्थितपणे भाव मिळत नाही. यातून शेतकऱ्यांचं कंबरडं पुन्हा पुन्हा मोडून जाते आणि शेतकरी कुठेतरी हवालदिल होतो. शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा पर्याय राहत नाही. आणि अशातच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं अपेक्षित होतं आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सुद्धा काही निर्णय घेणं अपेक्षित होतं, परंतु तसं काही या अर्थसंकल्पात दिसत नाही. आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याकरता आम्ही भर देत आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. शेतकरी हा जिथं 2 एकरात 10 क्विंटल पिकवतो तिथं 20 क्विंटल पिकवला पाहिजे. मालकांनो, शेतकऱ्यांचं उत्पन्नात मोठ्या प्रमाणात आताही उत्पन्न तो काढू शकतो, यामध्ये कोणत्या प्रकारची वेगळी तरतूद करण्याची गरज नाही. आणि जे काही बजेट आहे त्यामागे उत्पन्न वाढवण्यात खर्च केल्यापेक्षा त्या शेतकऱ्यांना जे पिकवलेलं आहे त्या उत्पन्नाला चांगल्या पद्धतीचा, चांगल्या क्वालिटीचा भाव मिळणं गरजेचं आहे. असं कुठेही या अर्थसंकल्पात दिसलं नाही. आणि शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा pik vima कधीच मिळत नाही, शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे कधीच मिळत नाही. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला पाहिजे त्यावरती कोणीच बोलायला तयार नाही. आणि ज्या पद्धतीने हे सरकार arthsakalp सादर करते, आता एखादा कंपनीचं शेतकऱ्यांना जर प्रोडक्ट घेतलं किंवा शेतकऱ्यांना एखादा कापूस लागवड केली तर त्या शेतकऱ्यांच्या जे बी बियाणं आहे तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत निर्माण होते. कोणत्या दलिंदर कंपनीचं एखाद्या औषध येते, एखादं बी येते, एखादं जे पराठीचं उत्पन्न काढतं त्याची सरकी असते ती आपल्याला लावायला भेटते. आणि त्या शेतकऱ्यांना ते कापूस लावल्यानंतर 1-2 त्याचा वेचा होतो आणि लगेच त्याच्यावर बोंडअळीचा अटॅक होतो. मग शेतकऱ्यांच्या बोंडअळीच्या विषयावर तुम्ही का बोलत नाही? शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं जर बियाणं दिलं, ते कोणत्या प्रकारचं एखादं खराब बियाणं नाही निघालं आणि त्याचं उत्पन्न निश्चितच वाढणार आहे, तो पूर्णपणे काळजी घेणार आहे. परंतु कंपनीचं बियाणंच जर खराब येत असेल तर तो शेतकरी काय करणार आहे आणि त्याचं उत्पन्न कुठून वाढणार आहे? एकीकडे तुम्ही कंपनीचे घरं भरता कोट्यावधी कंपन्या झालेल्या आहेत, कोट्यावधी कंपनीच्या माध्यमातून बियाणं विकून हे मोठ्याला कंपन्या झालेल्या आहेत. आज जे ते मॅनेजर असतील, एखादा अधिकारी असेल, तो मोठ्या एसीमध्ये बसतो, एखाद्या बंगल्यामध्ये बसतो आणि शेतकरी मात्र रात्रंदिवस कष्ट करून त्याच्या पदरात काहीच पडत नाही. बियाणं खराब देता, त्याच्यावर तुम्ही संकल्पात काही बोलत ना, arthsakalp जाहीर करताना शेतकऱ्यांचा विचार करत ना. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आपण विचार करायला पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे, अशा संदर्भात आपण काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. आणि अजितदादा पवार म्हणतात शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात मी काही बोललो नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ज्या पद्धतीने विधानसभेपूर्वी तुम्ही सांगितलं होतं शेतकऱ्यांची 3 लाखापर्यंत कर्जमाफी करणार, या विषयावरती आपण का बोलत नाही? कधीच कधीच काही काही बोलणार नाही, विषय का मांडत ना? ज्या पद्धतीने जुमलाबाजी केलेली आणि निवडून आलेले आहेत त्या शेतकऱ्यांचं कर्ज जर माफ करायचं नव्हतं तर त्याचं मतदान कशाला घेतलं? मतदान त्याचं वापस करा ना, असा तरी आता तुम्हाला समजला पाहिजे. ज्या पद्धतीने तुम्ही विरोधी पक्षात होता त्यावेळेस तुम्ही अग्रेसिव्ह होऊन विरोधी पक्षाला किंवा सत्ताधाऱ्याला त्या ठिकाणी धारेवर धरत होता, टाळकुटत होता आणि आज सत्तेत असताना शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काही निर्णय घेतला जात नाही. arthsakalp जर सादर करायचं तर त्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं नाही पाहिजे, शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांचं चांगल्या पद्धतीचं खत असेल, बी असेल, त्याच्यावर चांगल्या पद्धतीची सबसिडी मिळाली पाहिजे. आणि जे शेतकऱ्यांना पिकवलेलं आहे, एखाद्या मेथीच्या जुडीचा भाव तो ठरवत नाही, एखादा व्यापारी ठरवतो. त्या ठिकाणी 1 रुपया 2 रुपये जुडी विकल्या जाते, 50 पैसे जुडी विकल्या जाते. आणि कधी कधी त्या शेतकऱ्यांना जे टमाटे असेल, काही फळबाग असेल किंवा कांदा असेल, टमाटा असेल, ते रस्त्यावर फेकून त्या ठिकाणी त्याला जे वाहन आहे ते घराकडे घेऊन जावं लागते. आणि त्याचं ते उत्पन्नाचा खर्च आहे किंवा त्याने ते माल विक्रीला आणलेला आहे त्याचा खर्च निघत नाही शेतकऱ्यांचा. अशा संदर्भात जर शेतकऱ्यांचं कंबरडं किंवा शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम जर करायचं असेल, या महाराष्ट्र राज्याला सुजलाम सुफलाम जर करायचं असेल तर त्याचं बजेट न गिनता त्यांनी जे पिकवलेले आहे त्याला कुठेतरी चांगल्या पद्धतीचा भाव मिळाला पाहिजे आणि जे काही खर्च लागलेला आहे त्याचा आडाखरा काढून त्याचं जे काही खर्च आहे त्याच्यावरती बोललं पाहिजे आणि त्या खर्चातून त्याचं उत्पन्न जे आहे ते त्याच्या हिशोबाने, त्याचं उत्पन्नाच्या त्या खर्चाच्या हिशोबाने त्याला भाव मिळाला पाहिजे असं मला तरी वाटते. आता सरकारला कधी समजणार किंवा आपली शेतकरी कधी जागरूक होणार आणि कोणाला निवडून द्यायचं हे तुमचा प्रश्न आहे. आणि ज्या पद्धतीने निवडून दिलेले त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळाला पाहिजे. एकीकडे जय जवान जय किसानच्या आपण नारे देतो आणि एकीकडे त्या सीमेवरती सैनिक मरतो आणि इकडे शेतकरी मरतो, अशी दुर्दशा या महाराष्ट्राची झालेली आहे. आता मंडळी, तुम्हाला काय वाटते या संदर्भात? मी माझ्या पोटदुखीतून पोटातून बोललेलं आहे आणि तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.